श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपण महाराजांची खूप सेवा करतो आणि त्यातून आपल्याला महाराज काही ना काही अनुभूती प्रचिती ही देतच असतात. या ताईंसोबत देखील असंच काही घडलेलं आहे. वयाच्या 65व्या वर्षी स्वामींनी त्यांना किती सुंदर प्रचिती दिली. त्यांच्या जीवनाचं सार्थक स्वामींनी केलं, कारण त्या जवळपास 25 ते 30 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहेत. या ताईंचा अनुभव जो कोणी ऐकणार आहे तो खरंच खूप भाग्यवान असणार आहे, कारण स्वामींचे लीलांचं वर्णन ऐकायला सुद्धा भाग्य लागत असतं. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती थरारून काटा येणार आहे. चला तर मग सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक सर्व स्वामी भक्तांच्या मध्ये हृदयामध्ये विराजमान असलेले स्वामी माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले छोटे मोठे सर्व अनुभव येथे शेअर करत आहे. स्वामींनी मला प्रेरणा दिली अनुभव सांगण्यासाठी. स्वामींच्या इच्छेनेच मी हा अनुभव सांगत आहे. स्वामी भक्तांनो, माझे नाव सौभाग्यवती सुषमा देसाई असे आहे. मी पुणे येथील हडपसर येथील रहिवासी आहे. मला 3 मुली आणि 1 मुलगा आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब. आमचं सर्व काही व्यवस्थित आनंदात आम्ही नांदत होतो, चालत होतो. सर्वप्रथम मला सांगायला आनंद होईल की मी स्वामींच्या सेवेत कशी आली. माझी जी मोठी मुलगी आहे ती जेव्हा तिचं लग्न झालं, लग्न करून तिच्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर तिचे सासरचे हे स्वामींचे भक्त होते. त्यांच्या घरामध्ये सकाळी उठल्यापासनं स्वामींची आराधना चालू होते तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येकजण हा त्याला जसं जमेल तशी आराधना त्यांच्या घरामध्ये करत होता. त्यामुळे माझी मुलगी स्वामींची सेवेकरी बनली. आणि जेव्हा मुलगी स्वामींची सेवेकरी बनली त्यावेळेस आमच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम, अडचणी ह्या सुरू झालेल्या होत्या. कारण जेव्हा आपल्या आयुष्यात दुःख असतं, अडचणी असतं, तेव्हाच आपण देवाची सेवा करतो, काहीतरी मार्ग सापडण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच मग माझ्या मुलीला आमचं दुःख हे बघवत नव्हतं. तिने सांगितलं की महाराजांची सेवा तुम्ही सुरू करा. पण सुरुवातीला मला तिच्यावरती असा विश्वास बसला नाही, कारण मी पहिल्यापासनं शंकराची खूप भक्त होती. मी शंकराच्या रोज मंदिरात जाणं, पाणी वगैरे घालणं ही माझी सेवा होती, आराधना होती. माझे आराध्य हे शंकर भगवान होते. त्यामुळे महाराजांना मानणं मला थोडंसं कठीण होतं. ती खूप सांगायची की महाराजांच्या सेवेमध्ये खूप ताकद आहे, खूप सारे बदल होतात, तुमच्या आयुष्यातील सर्व काही हे बदल होतील असं म्हटले. कारण त्यावेळेस माझ्या मुलाला जॉब नव्हता, मुलाचं लग्नही जमत नव्हतं, छोट्या मुलीलाही स्थळं यायचे पण लग्न जमत नव्हतं. मिस्टरही कायम आजारी राहत होते, मिस्टरांनाही पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्यामुळे खूप सर्व बाजूनी आम्ही दुःखात होतो, अडचणीत होतो. मग असंच माझी मुलगी उन्हाळ्याचे दिवस होते, सुट्टीसाठी घरी आली. घरी आल्यानंतर तिने सर्व बघितल्यानंतर तिला खूप रडू येत होतं. आणि कुठल्याही मुलीला आपले आई वडील जर आनंदी असतील, सुखी असेल तर ती देखील सुखी राहते. व तिच्या घरी कितीही व्यवस्थित असलं आणि आई वडील जर दुःखी असेल तर मुलगी देखील दुःखी राहत असती. माझ्या मुलीच्या बाबतीत देखील असंच झालं. तिनं आमचं सगळं सर्व बघून मग तिनेच ठरवलं की आता महाराजांची मूर्ती वगैरे यांना मी आणून देते, बरोबर हे सेवा करतील असं ती म्हटली. आणि मग ती याच्यामध्ये गेली, गावामध्ये गेली. तिथे जाऊन तिने महाराजांची मूर्ती, सर्व काही जे सामान होतं पूजेसाठी लागणारं ते सर्व काही घेऊन आली. नित्यसेवा, माळ, स्वामीचरित्र सर्व आणलं. घरामध्ये महाराजांचा प्रवेश झालं. पण माझ्या आराध्य नसल्यामुळे मला काही एवढं काही वाटलं नाही. मग आणलं, पूजा वगैरे काही केली नाही, तर तिने देवघरामध्ये ठेवलं. तिनेच त्याचं पंचामृताने अभिषेक वगैरे सर्व काही तिने करून घेतलं. आणि तिने सांगितलं की हे बघा, आता मी महाराजांना आणलं आहे, सेवा सुरू करायची आहे असं म्हटले. आणि तिने मला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की दत्तप्रभू म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघांचे अवतार आहे. तू एकामध्येच तिघांची जर पूजा केली तर शंकराची पूजा तुला इथेच घरच्या घरी घडणार आहे असं ती मला समजून सांगत होती. पण जेव्हा आपण अज्ञानी असतो त्यावेळेस आपल्याला काही कळत नसतं. असंच झालं. पण मी तिच्यावरती काहीच विश्वास ठेवला नाही, काही केलं नाही. जवळपास एक वर्ष असंच चालू होतं. घरामध्ये प्रचंड अडचणी होत्या, पण मी काही सेवा करत नव्हते. फक्त महादेवाच्या मंदिरात जायचं, महाराजांची मूर्तीचं फक्त आंघोळ वगैरे घालायचं, त्यांना अगरबत्ती लावायची, एवढं दिनक्रम माझा रोजचा सुरू होता. सेवा मात्र काहीच काहीच नव्हती. पण त्यावेळेस नंतर काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यामध्ये कलाटणी देणारा क्षण माझ्या आयुष्यामध्ये आला. कारण त्यावेळेस स्वामींचं माझ्या आयुष्यामध्ये आगमन होणार होतं असं मला वाटतं. कारण काय झालं की माझे मिस्टर हे थोडे चालले की त्यांना खूप दम लागायचा, खूप श्वास घ्यायला त्रास व्हायचा. असं का बरं होत आहे आम्हाला काही कळत नव्हतं. आम्ही हॉस्पिटलला गेलो त्यावेळी डॉक्टर म्हटले एन्जिओग्राफी आपल्याला करून बघावी लागेल. आता मिस्टरांची एन्जिओग्राफी म्हटल्यानंतर आम्ही सर्वजण खूप घाबरलो, कारण हा हार्ट अटॅकचं खूप संभावना डॉक्टरांनी सांगितलं होतं, ब्लॉकेज असू शकतात. मी खूप घाबरले, आता काय करायचं. माझे मुलंही घाबरले, माझ्या मुलानेही खूप टेन्शन घेतला. आता त्याने आम्हाला दाखवलं नाही टेन्शन घेतलेलं आणि आम्ही त्याला दाखवलं नाही. मला रात्रीची झोप लागत नव्हती की आता काय करायचं, यांना काही हे होतं की काय. मी सारखी त्यांच्यापाशी जायचे, काही होतं आहे का, तुम्हाला काही त्रास होतो का, काही वाटलं तर मला सांगा, मला उठवा, असं मी त्यांना सारखी बोलत होती. त्या दिवशी रात्रभर मला झोप लागली नाही आणि मला 3 वाजता अचानकच माझा जो लाईट चालू होता तिथे लाईट चालू असता आमचा देवघर जिथे आहे तिथे लाईट चालू होता किचनमध्ये आणि आम्ही हॉलमध्ये झोपलेलो होतो. अचानक मी वॉशरूमसाठी उठली आणि मला काय माझ्या मनात आलं काय माहिती, मी तसेच वॉशरूम केली, हातपाय धुतले आणि देवघरापुढे जाऊन बसली. महाराजांच्या मूर्तीकडे मी एकटक बघू लागली आणि मला त्या महाराजांच्या मूर्तीमध्येच महादेव सारखं दिसू लागलं. महादेवच तिथे आहे असं मला वाटत होतं. मी स्वामींशी बोलू लागली की स्वामी, तुम्ही जर खरंच असाल, काय तुम्ही जर इथे बसलेला असताल आणि तुम्हाला माझ्याकडून जर सेवा करून घ्यायची असेल तर यांचं जे काही दुखणं आले, त्यांच्यावरती जे संकट आलेलं आहे ते निर्विघ्नपणे तुम्ही पार पडा. कुठल्याही ऑपरेशनची आम्हाला गरज लागू देऊ नका. एवढं करा. हे जर तुम्ही केलं तर मी तुमचं अस्तित्व मानेल आणि तुमच्या चरणाची दास बनेल, तुमचे मरेपर्यंत सेवा करेल, असं मी स्वामींना बोलली. आणि मग सकाळी आम्हाला एन्जिओग्राफीसाठी डेट दिलेली होती. सकाळी आम्हाला तिथे जायचं होतं. मग आम्ही तिथे गेलो आणि एन्जिओग्राफी जर केली तर एन्जिओग्राफी केल्यानंतर त्यांचं 100% ब्लॉकेज डॉक्टरांनी सांगितलं. एका ठिकाणी 60% होतं आणि एका ठिकाणी 40%. डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल, बायपास करावं लागेल, तेव्हाच हे व्यवस्थित होईल असं म्हटले. आणि डॉक्टरांनी ऑपरेशनची डेट दिली. पण मी काही सेवा वगैरे तेव्हाही काही करत नव्हती. ऑपरेशनची डेट दिली. मी म्हटलं की काही स्वामी नाही, काही नाही, ही मला काही पण सांगते. मी स्वामींना हे केलं तर नवस केला, त्यांच्याशी बोलले तरी कुठं काही चमत्कार झाला, काहीच नाही, असं माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न येऊ लागले. मग आम्हाला जी डेट दिली होती त्या डेटमध्ये आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिथे ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं. रात्री मीच माझ्या मिस्टरांच्या जवळ होती. माझे मिस्टर वरती बेडवरती झोपलेले होते आणि आता मी खाली अंथरूण टाकून खाली झोपले. खाली झोपल्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, 2:30-3ची वेळ होती, 3-3:30चा वाजले असतील. त्यावेळेस अचानक मला खूप भयानक स्वप्न पडलं. हे स्वप्न काय होतं मला माहीत नाही, पण ते स्वप्न असंच होतं की मी एका हॉस्पिटलमध्ये आहे, माझे मिस्टर वरती बेडवरती झोपलेले आहे आणि मी खाली आहे. आणि त्यावेळेस तिथे फडची वगैरे काहीच नव्हती, शेणाने ते सारवलेलं होतं. आणि तिथे एक व्यक्ती होता जो माझ्या पायाच्या तिथे एक असं खूप म्हणजे 5 ते 6 वर्षाचा मुलगा, तो माझ्या पायाजवळ अशी खूप घाण पडलेली होती, तिथे ती घाण उचलत होता. आणि एक हिरवी साडी घातलेली, केस मोकळे सोडलेले आणि कपाळाला खूप मोठं कुंकू लावलेली एक महिलाही होती, तीही ती घाण साफ करत होती. आणि मी त्यांना म्हणले की अहो, ही घाण तुम्ही का बरं साफ करत आहे, ही माझी घाण आहे, मी साफ करते म्हटलं. असं म्हटले आणि मी उठले आणि माझी घाण ती साफ करू लागले. तिथे शेणही होतं, मी ते शेण उचलून टाकलं. त्याच वेळेस जेव्हा मी मागे वळून बघितलं त्यावेळेस मला शंकर महाराज दिसू लागले. ते शंकर महाराज ते असे बसलेले, त्यांचं रागीट डोळे आणि त्यांच्या हातामध्ये रुद्राक्षाची माळ होती. शंकर महाराज असे बसलेले दिसले. मी खूप घाबरले आणि त्यांचे जे अष्टभैरव होते तेही त्याच्या कडेनी असे बसलेले होते. ते मला दिसले कडेने बसलेले. आणि मग मी काय केलं की त्यांच्या पाया पडायला जावं म्हटलं, पण तिथेच बसून राहिले. आणि ते जे अष्टभैरव कडेने बसलेले होते आठ दिशेला, त्यांच्या हातामध्ये देखील रुद्राक्षाची माळ होती आणि तेही ती अशी माळ ओढायचे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे ते म्हणायचे आणि माळ खूप जोरामध्ये ते ओढायचे. मी त्यांच्या पाया पडण्यासाठी पुढे गेली. पुढे गेल्यानंतर ते तिथून गुप्त झाले. ते कुठे गेले मला कळालं नाही. आणि मग मी काय केलं, मला लगेच जाग आली, अरे आपण कुठे आहे, तर आपण तर हॉस्पिटलमध्ये आहे. मला असं का बरं स्वप्न पडलं, मला काहीच त्या स्वप्नाचा अर्थ काहीच कळेना. आणि मग पहाट सकाळी झाली. मग त्यानंतर मला झोप लागलीच नाही. मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बसले. सकाळ झाली, डॉक्टरांनी सर्व काही रिपोर्ट वगैरे केले. त्यानंतर ऑपरेशनसाठी त्यांना घ्यायचं होतं, पण डॉक्टर म्हटले की आपण पुन्हा एकदा एन्जिओग्राफी करून बघूया. म्हणून पुन्हा एकदा त्यांनी एन्जिओग्राफी करण्यासाठी माझ्या मिस्टरांना घेतलं. तो वार होता गुरुवारचा, वेळ होती 10:30ची. घेतलं, सर्व काही बघितलं. डॉक्टर म्हटले की यांचं बायपास हे नैसर्गिकरित्या झालं आहे. 100%पैकी 1% व्यक्तीचं असं होत असतं. हे खूप भाग्यवान आहेत, कारण जिथे ब्लॉकेज होतं त्याच्या कडेनेच एक रक्ताची ही शीर तिथं आली होती आणि ते तिथे रक्तपुरवठा ते करत होती. हे डॉक्टरांनी आम्हाला देखील दाखवलं. आम्हाला ते बघून विश्वास डोळ्यावरती बसत नव्हता की खरंच हे शक्य आहे का. डॉक्टर म्हटले हा फक्त दैवी चमत्कार आहे असं म्हटले. आणि त्यावेळेस मला वाटलं की हे कसं शक्य झालं. आणि त्यावेळेस मला महाराजांचं पुढे बसून मी जे काही बोलली होती ते वाक्य आठवलं. मी स्वामींना बोलली होती, त्यांनीच हे अशक्य ते शक्य केलं. आणि पण ह्या स्वप्नाचा अर्थ मला काहीच कळत नव्हता. मग मी काय केलं की आम्ही मग माझ्या मिस्टरांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर त्यांना औषध वगैरे चालूच होते, पण ते एकदम ठणठणीत बरे होते. त्यानंतर 4-5 महिन्याचा काल पलटून गेला. 4-5 महिन्यानंतर ते एकदम व्यवस्थित बरे झाले. आणि मग मी माझ्या मुलीला तेव्हा सांगितलं की मला असं असं स्वप्न पडलं. मग तिची जी सासूबाई होत्या त्या खूप स्वामींच्या निस्सीम भक्त, जवळपास 40-50 वर्षापासून ते स्वामींच्या सेवेमध्ये होत्या आणि त्यांना स्वामींविषयी फार काही माहिती होतं. माझ्या मुलीने त्यांना हे स्वप्न सांगितलं की आईला त्या दिवशी असं स्वप्न पडलं आणि पप्पांच्या बाबतीत असं घडलं. असं सांगितल्यानंतर त्या म्हटल्या की अगं प्रत्यक्षात महाराज तिथे आले होते, महाराजांनी हे संकट दूर केलं आहे आणि जे काही ते माळ ओढत होते म्हणजे त्यांनी ती शीर तिथे आणली आणि ते शीर रक्तपुरवठा केला, त्या माळी थ्रू केलं, ते तुमच्यावरचं संकट दूर केलं आणि आई जी बोलली होती स्वामींनी ते करून दाखवलं. आता आईची वेळ आहे की महाराजांची सेवा करायची, कारण आई बोलल्या होत्या मी तुमचे निस्सीम भक्त बनेल आणि सेवा करेल तुम्ही जर हा चमत्कार केला तर. आणि मग आईला ती आठवण करून दिली, मला तिने सांगितलं आणि मग मी तेव्हापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले. मग तेव्हापासून मी स्वामींची सेवा करू लागले. मला स्वामींविषयी खूप भाव जागृत झाला आणि मग मी रोज एक माळ जप करणे, तारक मंत्र म्हणणे, स्वामी चरित्र वाचणे अशा माझ्या सेवा सुरू झाल्या. 6 महिन्यामध्ये हळूहळू खूप सारे बदल आयुष्यामध्ये घडत गेले. एक एक अनुभव स्वामींचा येत गेला. माझ्या मुलाचं लग्न झालं, मुलीचंही लग्न झालं, मुलालाही छान जॉब मिळाला. असे अनुभव आल्यानंतर मला खूप स्वामींची सेवा करू वाटू लागली. जवळपास मग मी एकदा जर सेवेला बसले तर एका वेळेस 100-100, 150-150 माळी एका टायमाला मी करू लागले. इतकी सेवा स्वामी माझ्याकडून करून घेऊ लागले. जसा माझा जप वाढत होता तसं तसं मला अनुभूती प्रचिती येत होती. स्वामींचं अस्तित्व जाणवत होतं. मला प्रत्येक ठिकाणी वाटायचं की स्वामी माझ्यासोबत आहे, कुठली तरी अदृश्य शक्ती माझ्याजवळ आहे आणि ते मला प्रवृत्त करत आहे सेवा करण्यासाठी, असं मला वाटत होतं. आता माझं वय देखील खूप झालेलं होतं, मुलं सर्व सेटल झाले, त्यानंतर मुलांना मुलं झाले, सर्व काही व्यवस्थित झालं. मिस्टर आणि मी आम्ही दोघंही आनंदात होतो, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण होतं. आता स्वामींकडे कुठलंच काहीच मागणं नव्हतं, फक्त एकच मागणं होतं की त्यांच्या दर्शनाची ओढ मला लागलेली होती, त्यांचं दर्शन मला मिळावं एवढंच मला खूप मनापासून वाटत असायचं. स्वामींनी मला आता दर्शन द्यावं. काय केलं स्वामी भक्तांनो, मी संकल्प केला, हातावरती पाणी घेतलं, अक्षदा घेतल्या आणि फूल घेतलं. स्वामींना सांगितलं, स्वामी आजपासून 6 महिन्यापर्यंत मी तुमचा अखंड जप करणार आहे, फक्त तुमच्या दर्शनासाठी. मला तुमचं दर्शन पाहिजे आहे, मला तुम्ही दर्शन द्या, असं मी स्वामींना सांगितलं. आणि त्यानंतर मी माझा जप सुरू केला. मी एका वेळेस 100 माळी करू लागली. एक म्हणजे माझ्या रोजचा माझा 10,000च्या वर जप होत होता. कधी जास्तही व्हायचा, कधी कमी व्हायचा, असं कंटिन्यू माझं सुरू होतं. 1-2 तास रोजचा मी जप करायची, दुसरीही सेवा करायची, असं जवळपास 1-2 महिन्याचा काळ पलटून गेला. मला स्वप्नामध्ये महाराजांचे दर्शन व्हायचे, वटवृक्ष दिसायचा, स्वामी दिसायचे, स्वामींचा हात वरती असल्यासारखं दिसायचा. असे मला स्वामींचे खूप वेळेस स्वप्नामध्ये दर्शन झाले, पण मला प्रत्यक्षात महाराजांचं दर्शन हे पाहिजे होतं. आणि मग काय झालं स्वामी भक्तांनो, एक दिवस असंच मी दरवाजामध्ये बसलेली होती, हातामध्ये माळ होती. मी स्वामींपुढे क्वचित बसायची, पण इतरत्र ठिकाणी बसून मी जप करत असायची. खाली आसन घ्यायची, कुठेही बसायची आणि जप करायला सुरुवात करत असायची. त्या दिवशी मी दरवाजामध्ये बसलेली होती, महाराजांची माळ हातामध्ये होती आणि माझा मंत्र जप चालू होता. माझी जवळपास 108 माळी ह्या कंप्लीट होत आलेल्या होत्या. 108वी माळ ही शेवटची राहिली होती. त्या क्षणी काय झालं की आमच्या दरवाजामध्ये एक व्यक्ती आले. खूप तेजस्वी व्यक्ती होते, पूर्ण पांढरे कपडे, शुभ्र कपडे घातलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती इतकं तेज होतं की मी ते तेज कधीही विसरू शकत नाही, एवढं तेज होतं. आणि मग त्यांनी मला काय म्हटले, की मी खूप लांबून आलेलो आहे असं म्हटले. मी म्हटलं तुम्ही कुठून आला? तर ते म्हटले की मी नरसोबाची वाडी येथून आलेलो आहे. असं म्हटल्यानंतर मला थोडंसं क्लिक झालं की हे नरसोबाची वाडी इथून आले म्हणजे हे महाराजच आहे असं मला वाटलं. पण आता डायरेक्ट असं कसं म्हणणार ना की आपण की तुम्ही आहात का म्हणून असं. तर त्यांनी काय केलं, मग त्यांच्या जी गळ्यात रुद्राक्षाची माळ होती ती माळ त्यांनी काढली आणि माझ्या हातामध्ये दिली आणि ते म्हटले की मला खाण्यासाठी काहीतरी आण म्हणे, मला खूप भूक लागली आहे म्हणे असं म्हटले. कारण त्यांना मी इथे कधीच बघितलेलं नव्हतं आणि त्यांच्या हातामध्ये एक पिशवी देखील होती. आता रुद्राक्षाची माळ माझ्या हातात दिली. मी थोडी गोंधळली की यांनी त्यांची माळ मला का बरं दिली. मी म्हटलं माझ्याकडे माळ आहे, मला नको ही माळ. तर ते म्हटले की अगं घे म्हणे, तुझ्या गुरूंचा आशीर्वाद समजून घे, तुझा गुरूंचा आशीर्वाद आहे असं समज, असं ते म्हटले आणि माझ्या हातात ठेवली. मग मी त्यांना जेवण्यासाठी उठली, घरात गेली, स्वयंपाकघरातून त्यांना जेवण्यासाठी आणलं, जेवायला दिलं. त्यांनी पोटभर जेवले आणि खूप मोठा ढेकर दिला, पाणी पिले आणि ते जाऊ लागले. पण मी इतकी अभागी होते की त्यांचं दर्शन घेणं मी विसरून गेली की यांचं दर्शन कसं घ्यावं असं माझ्या मनात आलं होतं एकदा की दर्शन घ्यावं म्हणून, पण आपण कसं घेणार दर्शन, ही व्यक्ती तर एवढी हे पण दिसत नाही, मी खूप माझ्यापेक्षा ती लहान वयाचे वाटत होते, मग यांचं दर्शन मी कसं घेणार असं माझ्या मनामध्ये आलं. त्यानंतर मग मी त्या रुद्राक्षाच्या माळीवरती जप करू लागले. त्या माळीमध्ये एक प्रचंड ताकद होती. त्या माळ मी हातात घेतली की ती खूप जोरजोरात हलायची, इतकी जोरात हलायची ना की ती थांबतच नव्हती, इतकी जोरात हलायची. मंत्र जसं जसं पुढं जाईन तस तशी ती हलायची. असं माझ्या बाबतीत का बरं घडत आहे मला काहीच कळत नव्हतं. महाराज मी तुम्हाला दर्शन मागत आहे, तुम्ही मला दर्शन द्यायला या असं रोज मी म्हणायची. त्या दिवशीही मग दुसऱ्या दिवशी मी रात्री झोपली, त्यावेळेस महाराज माझ्या स्वप्नात आले आणि ते खूप जोरजोरात हसत होते. मग स्वामी खूप हसत होते आणि एक मिनिट मला स्वामी दिसायचे आणि एक मिनिट ती व्यक्ती दिसायचे, असं कंटिन्यू चालू होतं. एका मंदिरामध्ये ते दोघं बसलेले होते आणि ती व्यक्ती दिसायची आणि महाराज दिसायचे. आणि मग त्यानंतर सकाळी जेव्हा मला ते स्वप्न आठवलं त्यावेळेस कळालं की ती दुसरं तिसरं कोणी नव्हतं, प्रत्यक्षात महाराज मला दर्शन देण्यासाठी आले होते. ज्यासाठी मी हा अट्टहास केला होता, ज्यासाठी मी महाराजांचं नामजप करत होती, ती इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली होती. पण मी या अभागीला ते कळालं नाही की ते स्वामी आहे म्हणून. माझ्या दारामध्ये प्रत्यक्षात स्वामी महाराज येऊन गेले आणि मला खूप खंत वाटली की आपण त्यांचं दर्शन घेऊ शकलो नाही. आपल्याला थोडासा अहंकार अभिमान झाला की आपण खूप वयाने मोठे आहोत, यांचं दर्शन कसं घ्यावं, पण महाराज हे महाराज आहे. त्यावेळेस आपल्याला कळत नाही की ही कुठली शक्ती आहे की काय आहे. महाराज येतात. ती रुद्राक्षाची माळ आज देखील माझ्याकडे आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत ती माझ्या हृदयाजवळ मी ठेवणार आहे, कारण तो माझ्या गुरूंचा, माझ्या स्वामींचा मला मिळालेला आशीर्वाद आहे. त्या माळीवरती आज देखील मी जप करते. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगते, आज माझं वय 65 ते 66 वय चालू आहे, पण मला कुठलीही गोळी आत्तापर्यंत चालू नाही, कुठलाही आजार स्वामींच्या कृपेने मला झाला नाही. माझ्या आयुष्यामध्ये स्वामी खूप लेट आले, पण आज मी जे काही आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने. आज मी एकदम ठणठणीत व्यवस्थित बरी आहे. माझ्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती हा आनंदी आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे भोग आहे ते भोगायला येतच असतात, पण महाराजांची सेवा जिथे असते तिथे आपला हात मोडायचा, तिथे खरचटतं, असे अनुभव प्रत्येकाला येत असतात. माझ्या कुटुंबात देखील असे अनुभव येतात. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करावीशी वाटते की आता माझं आयुष्य थोडंफार जिथंपर्यंत असेल तिथपर्यंत माझ्याकडून तुमच्या चरणाची निरंतर अखंडित सेवा करून घ्या. आता मला काहीच नको, फक्त तुमचा ध्यास लागलेला आहे, मला तुमच्या चरणाजवळ घ्या आणि तुमच्यामध्ये लीन करून घ्या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.